Lakhpati didi Yojana हे नाव बऱ्याच जणांसाठी नवीन असेल तर काही जणांनी यापूर्वी ते ऐकलं असेल आणि हे नाव चर्चेत येण्याचं कारण म्हणजे केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांच्या अर्थसंकल्पीय भाषणात तुम्ही हे नाव ऐकलं असेल. तर या लखपती दीदी ही योजना नेमकी का आहे याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला अशीच नवनवीन माहिती मिळेल. तर लखपती दीदी ही एक केंद्र शासनाची योजना असून नावावरूनच लक्षात येते की ही योजना ही महिलांसाठी आहे आणि या योजनेची घोषणा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात केली होती. त्यांचं या भाषणात असं म्हणणं होतं की जसे गावात अंगणवाडीवाली दीदी, बँकवाली दीदी, दवाखान्यावाली दीदी असे असतात, तसेच प्रत्येक गावात लखपती दीदी असायला पाहिजे. या योजनेचा उद्देश असा आहे की महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे व त्यांची आर्थिक स्थिती सुधारणे. या योजनेअंतर्गत महिलांना केवळ आर्थिक मदतच नाही तर त्यांना प्रशिक्षण देखील दिले जाते. त्यात प्लंबिंग, LED bulb बनवणे तसेच ड्रोन चालवणे याबद्दलचे प्रशिक्षण दिले जाते. यासाठी एकूण 83 लाख स्वयंसहायता गट कार्यान्वित असून याद्वारे ट्रेनिंग दिले जात आहे. तसेच प्रत्येक महिलांच्या आर्थिक परिस्थितीची पाहणी करून 5 लाखापर्यंत याला बिनव्याजी पैसे देखील दिले जातात. या योजनेसाठीची पात्रता अशी असणार आहे की तुम्ही तुमच्या जवळच्या स्वयंसहायता गटामध्ये नोंदणीकृत असावं व त्याद्वारे तुम्हाला अर्जही त्याचद्वारे करायचा आहे. तुमच्या जवळील स्वयंसहायता गटातून अर्ज शासनाकडे जातो. तर यासाठी कागदपत्रे काय काय आवश्यक आहे ते आपण पाहूया. तर यासाठी सर्वप्रथम Aadhaar card, PAN card, passport size photo, Aadhaar link असणारे मोबाईल नंबर, त्याचबरोबर एक ईमेल ID, हे एवढेच कागदपत्र यासाठी आवश्यक आहेत. ही कागदपत्रे घेऊन तुम्ही तुमच्या जवळील अंगणवाडी केंद्रात देखील याबद्दलची चौकशी करू शकता व या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर ही योजना खास महिलांसाठी असल्याने अंगणवाडी सेविका तसेच स्वयंसहायता गट यांकडे याबद्दलची तुम्हाला सविस्तर माहिती मिळू शकते. तर तिथे जाऊन तुम्ही याबद्दलची माहितीही घेऊ शकता व अर्जही करू शकता. आज ह्या व्हिडिओमध्ये हीच माहिती होती. माहिती आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.